रेशीम शेती करण्यासाठी तीनच गोष्टींची आवश्यकता आहे. तुती लावून घेणे, दुसरा शेडचे स्ट्रक्चर आणि दिवसातले दोन तास. आले ना भाऊ आपले पण रेशीमचे किडे. तर मित्रांनो, कुणाला रेशीम शेती करायची असेल तर मला फॉलो करून ठेवा, मी नवनवीन माहिती तुम्हाला पुरवतच जाईल. तर नितीन भाऊचा कॉल आला होता, आपण बुकिंग केली होती एक महिन्यापूर्वी रेशीमच्या किड्यांची. त्यांना चौकी असे म्हणतात. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही शेडमध्ये असं स्ट्रक्चर करून रेशीम शेती करू शकता. नितीन भाऊकडे निघालोय आपण. त्यांचा हा चौकीचा रूम आहे मित्रांनो, बघू शकता. हे चौकी ते इथं प्रिपरेशन करतात. तर याला ब्लॅक बॉक्स असे म्हणतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक दिवसाची अंडी पुंजी असती, ती नितीन भाऊला पार्सल होती. नितीन भाऊ त्याला दहा बारा दिवस प्रोसेस करून आपल्याला बारा दिवसाची आळी आपल्याला हँडओव्हर करतात. तर मित्रांनो, बघू शकता ही बारा दिवसाची आळी आहे. तर त्यांचा असा रूम त्यांनी मेंटेन केला आहे की कोणी आत येऊ नये किंवा जाऊ नये. त्यांनी आपल्याला येऊन दिलं कारण आपली दोस्ती यारी चांगली आहे. ते आपण पार्सल पॅक करून आपल्या गाडीमध्ये टाकलं आहे. तसंच घरी पोहोचल्यावर शुक्ल्या भाऊनी ते खाली काढलं आहे. तर शुक्ल्या भाऊ आपला एकदम कामाचा माणूस आहे. तर शुक्ल्या भाऊनी ते शेडमध्ये घेऊन आल्यानंतर आपण यायच्या आधीच रोल पेपर आथरून वगैरे ठेवला होता. मित्रांनो, याला रोल पेपर असं म्हणतात. तर यावर आपण ती आळी पसरून घेणार आणि त्यांना थोड्या वेळात फिडिंग देणार. तर शुक्ल्या भाईंनी हलक्या हाताने ते टाकून घेतले. तर एक एक करत असे टोटल आठ बॉक्सेस होते, तर त्यांना आपण ओपन केलं आहे. मित्रांनो, बघू शकता एक बारा दिवसाची आळीची साईज. आपण पुढे व्हिडिओ टाकतच जाऊ की कशी फिडिंग करायची किंवा काय गायडन्स करायचा. तर मित्रांनो, मी तुम्हाला दररोज याची अपडेट देतच राहील, त्यासाठी मला फॉलो करून ठेवा. तर बघू शकता आपण हे असे पसरून घेतले आणि काही व्हायरल होऊ नये म्हणून ते जे त्याचे रोल पेपरचे पेपर असतात ते साईडला टाकून घेतले. बघू शकता एक स्मॉल छोटीशी आळी किती साईज वाढणार तिची काही दिवसांमध्ये. तर प्रॉपरली आपल्याला हे एक पूर्ण एक तास गेला आहे यातला पूर्ण पसरून घेण्यासाठी. तर मित्रांनो, रेशीम शेती ही फक्त बावीस दिवसांचा खेळ आहे. बावीस दिवसामध्ये तुम्ही पन्नास ते पंचावन्न हजार रुपये कमवू शकता. तर मित्रांनो, आपण कुक्कुटपालन करून रेशीम शेती हा शेतीसाठी जोडधंदा चांगला आहे, त्याच्यामुळे आपण रेशीम शेती करतो. तर इतकं काय अवघड नाही आहे जसा तुम्ही विचार करता. मित्रांनो, काही माहिती पाहिजे असेल तर मला तुम्ही संपर्क करू शकता. मी स्क्रीनवर माझा नंबर दिल्यास तुम्हालाही माहिती आहे मला कसा कॉन्टॅक्ट करायचा. तर हे सगळं करण्यामध्ये आपला भरपूर वेळ गेला आहे. याची काळजी आपण अशी घेत की आपण पूर्ण शेड क्लोज करून घेतलं आहे. मी उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच की शेड कसं आपण मेंटेन केलं आहे. बाहेरून कोणी येणारा व्यक्ती आपण सॅनिटाईज करून घेतो. तर मित्रांनो, आपण आता पुढं पूर्ण आळ्या पसरून घेतल्यानंतर ही मित्रांनो बघू शकता विजेता पावडर असते. तर ही टाकल्यानंतर त्या जाग्या होता असं म्हणले तरी चालेल. ते टाकल्यानंतर त्या जागेहून पाला खाण्यास सुरुवात करणं. तर आपण थोड्याच वेळात त्यांना पूर्ण त्यांच्या अंगावर विजेता पावडर मारून घेतली आहे. याची पण कुणाला मटेरियल पाहिजे असेल तर मला संपर्क करा.
तर मित्रांनो, आपण हा बिझनेस मागच्या एक वर्षापासून करतोय. तर आपलं लोकेशन येतं कोपरगाव. सगळ्यांना शंका असेल की हा लोकेशनच सांगत नाही. तर मित्रांनो, आपलं लोकेशन आहे पुलतांबा रोड, कोकमठाण, कोपरगाव. तर कुणाला आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या शेडला व्हिजिटही करू शकता किंवा नवनवीन माहितीसाठी फॉलोही करून ठेवा. तर अशा हे प्रॉपरली आपण विजेता पावडर मारण्यामध्ये आपला अर्धा तास गेला आहे. मित्रांनो, शेतीसाठी हा एक उत्तम असा जोडधंदा आहे. त्याचे प्रॉफिट मी तुम मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देतच राहणार. मित्रांनो, रेशीम शेती करण्यासाठी तीनच गोष्टींची आवश्यकता आहे. तुती लावून घेणे, दुसऱ्या शेडचे स्ट्रक्चर आणि दिवसातले दोन तास. तर ही तीन गोष्टी दिल्यानंतर तुम्ही भरपूर प्रॉफिट कमवू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करून ठेवा मला. तर मित्रांनो, आपण जे टाकून घेतले विजेता पावडर, त्याच्याच एक पाच मिनिटानंतर आळ्यांनी खायला सुरुवात केली आहे, बघू शकता. तर आळी कधी झोपते आणि कधी उठते हे मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल. तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल आहे AVHAD farms म्हणून, त्याला पण फॉलो करून ठेवा. त्याच्यावर पण मी माहिती देणार. रामकृष्ण हरी.